चंद्रकांतजी खैरे आलेले आहेत हिंदुत्वांचा मूर्तिमंत चेहरा आहे शिवसेनेचा पाहतो तुम्ही त्यांच्याकडे <ुणताँ> त्यांना पाहिलं की मला शंकराचार्यांची आठवण येते <ुणताँ ुणताँ> शिवसेनेचे शंकराचार्य आहेत खैरे साहेब मला तुम्हाला तुम्ही ज्या भागातून आलात मराठवाडा कायम दुष्काळी भाग निजामाची राजवट आपण पाहिलेली आहे आपल्या आधीच्या पिढीने निजामाबरोबर संघर्ष केलेला आहे आपण जिथे औरंगजेबाची कवर आहे त्या शहराचं नाव औरंग औरंगाबाद होतं आपण कडवट शिवसैनिक कसे झाला कसे झाला म्हणजे आपल्यासारखा कडवट शिवसेने हा सगळ्यांचा आदर्श आहे आपण सत्ता पाहिली सत्ता पचवली आपण पराभव पचवले पण अजूनही ठामपणे हे भगवा आपल्या खांद्यावरती उपरण आहे ते घेऊन आपण उभ्या हा कडवडपणा आपल्यामध्ये आला कुठून या छत्रपती शिवप्रभूंना अभिवादन करून शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांना मानवंदना व भापूर आदरांजली मासाहेबांना सुद्धा आदरांजली ज्यांच्या नेतृत्वाखाली आपण परत एकदा महाराष्ट्र जिंकण्यासाठी पुढे जात आहोत ते शिवसेना पक्ष म्हणून मान्य उद्धवजी ठाकरे या मानाचा मुजरा आदित्य ठाकरे साहेबांनासुद्धा मानाचा सा मुजरा आदरणीय संजय राऊत साहेबांनी जे काही प्रश्न विचारले मी सुरुवातीला पण सांगतो मी मार्मिकमुळे शिवसेनेत झालो साहेब आणि मार्मिक आमचे वडील घेऊन यायचे मी सातवी आठवला होता फक्त नंतर शिवसेना स्थापन पण झाली तर त्यावेळेस जे मार्मिकमध्ये यायचं नाही आंधळधळ तर कुर्त्रपीठ खातं म्हणजे मराठी माणसांना काही व्हॅल्यूच नव्हती मुंबईत आणि महाराष्ट्रात पण तिथून सुरुवात केली साहेबांनी आणि नंतर मग अडुसष्टला शिवसेना स्थापन झाली सातासष्टला शिवसेना स्थापन झाली नंतर सौसष्टला ठाणे जिंकले नंतर अडुसष्टला त्या ठिकाणी आपण मुंबई महापालिका अठ्ठे बेचाळीस जागा आपण जिंकल्या हो होत्या मी तसं मला आकर्षण सुरू झालं साहेब आमच्या घरासमोर त्या ठिकाणी कामगार कल्याण केंद्र होतं तिथे मुंबईचे पेपर यायचे तर मुंबईचे पाचही पेपर मी वाचायचो लोकसत्ता महाराष्ट्र टाईम्स नवकाळ नवशक्ती मराठा आणि मराठा जसं आपण आता तुम्ही लिहिता खडखडीत तसं आचार्य त्या ठिकाणी लिहायचे पण मी ते पाहून मी पाहायचो कुठं शिवसेना शाखा सामना झाली कुठं झाली काय झाली आणि जे काही शिवसेनेचं काय म्हणजे जे जे काही बातम्या आल्या त्या मी आवर्जून व्हायचंच तिथून मी त्या ठिकाणी शिवसेनेत जातो शिवसेना प्रमुखांचा आशीर्वाद त्या ठिकाणी मला एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला मिळाला ज्यावेळी मुगभाटमध्ये त्या ठिकाणी प्रमोद नवकरांची सभा चालली होती आणि मी या ठिकाणी प्रचाराला गेलो होतो अठ्ठ्याहत्तरला आणि त्यावेळी अठ्ठ्याहत्तरला प्रचाराला गेलो गेलो असताना तिथे पहिलं कोणाची सभा चालली कारण गिरगावमध्ये आमच्या एका मित्राच्या घरी थांबलो होतो साहेबांची सभा अगदी धावत गेलो मी कारण मी साहेबांना त्यावेळेस जसं मी सांगितलं ना तुम्हाला तसे शिवसेना सुरुवात झाली त्यापर्यंत तसं आणि साहेबांची सभा संपली राष्ट्रगीत झालं मी वर घुसखोरी केलं तसं घुसखोरी करतोच नाही मी मी घुसखोरी केली आणि वर मला शिवसेनेक अडवलं आहे ए आणि मी म्हटलं नाही मला साहेबांना दर्शन घ्यायचं आणि मी अगदी लोटांगण घालून दर्शन केलं साहेबांचं लोटांगण घालून काय रे काय त्यावेळेस आम्ही औरंगाबाद म्हणतो सर मी औरंगाबादचा शिवसेनेक आपण या ना कधी अरे पहिले तुम्ही शिवसेना मोठी करा मग येतो असं साहेबांनी सांगितलं आणि डोक्यावर हात ठेवला म्हणलं वा तिथून जे काही अजून भरभ भरगतचं आहे पण मी या ठिकाणी सांगतो मराठवाडा शिवसेना आली असेल तुमच्यामुळे नाशिकमुळे सांगू कसं थोरात साहेब त्यावेळेस होत आहेत थोरात साहेब त्यावेळेस मी त्यांचं कार्य पाहिजे बाकीचे सगळे पदाधिकाऱ्यांचं कार्य पाहिजे शिवसेना हे नाशिक जिल्ह्यात गावागावात स्थापन झाली आणि डॅशिंग नव्हती जबरदस्त होती आणि तसं झाल्यानंतर आम्ही सर पाहिजे रबरे मग आम्ही हळूहळू थोडे पुढेच आम्ही आलो आणि आमचे सोनवणे साहेब होते येवल्याचे येवल्याच्या सोनवणे साहेबांना आम्ही बरोबर घेतला नाना नाहीच इथं बसले आणि त्यांना बरोबर घेऊन आम्ही पूर्ण पहिला मोर्चा काढला नंतर मग वाढत गेलं वाढत गेलं वाढत गेलं पण आम्ही तुमचा आदर्श घेतला मराठवाड्याच्या लोकांनी शिवसेना जी मराठवाड्यात आली ती नाशिक जिल्ह्यातून येवला आणि येवजापूर अशी आली हे मी कधी विसरत नाही आणि म्हणून एक प्रकारचं त्या ठिकाणी जे आपण कार्य करत होता ते कार्य तसं करण्याचंच होते योगायोगाने ज्यावेळेस आम्ही शिवसेना एकोणीसशे एकाहत्तर बहात्तरला स्थापनाचा प्रयत्न केला होता त्यावेळेस मराठी माणूस वगैरे नाही आम्ही हिंदू आणि मुस्लिम असं चालत येते दंगलीच व्हायच्या निझामाचं राज्य माझा तुम्हाला एक असा प्रश्न आहे बाळासाहेब ठाकरेंची तुमच्या पाठीवर पहिली थाप पडलेली तुम्हाला आठवते अठ्याहत्तरला काय प्रश्न ते काय झालं सर साहेब मी मुंबईत म्हणजे एक शिवसेनेचं मला हे होतं ना म्हणून मी प्रेशराला गेलो होतो सगळ्या सगळ्यांच्या सक्रे, प्रचाराला गेलो होतो तुमच्यावरही आलो होतो सगळीकडे गेलो होतो आणि अजूनही मला आठवतं की त्यावेळेस आपलं निशाणी काही धनुष्यबाण नव्हती कोणाची इंजन होतं कोणाचं झाड होतं कोणाचं हे होतं आणि अशा वेळेस त्या ठिकाणी नवलकर विद्यमान आमदार होते त्यावेळेस आणि नंतर परत उभे राहिले त्यावेळेस जयंतीबेन निवडून आल्या परंतु त्यावेळेस जी सभा चालली होती सभा मी म्हटलं जिथे गिरवलाच थांबलो होतो मी तिथे साहेब गि साहेबांची सभा चालली असं म्हटलं बरोबर मी म्हणतो अरे साहेबांची सभा चालली चला घुस घुसखोरी गुशा, गुशा, करून तिथे आणि साहेबांनी ज्यावेळेस मी लोणटांगनं घातलं साहेब तिथे हॉल लोणटांगनं घातलं आणि पाय पडलं बाकी कसं काय तू आला कस काय साहेबांचं दर्शन लोणटांगनं घातलं आशीर्वाद त्याला डोक्यावर पाठी बाळासाहेब ठाकरे हिंदू हृदय सम्राट यांच्यासमोर उत्तम लोटांगण घा गा, कसं घालावं ते फक्त खैरे साहेब म्हणजे संपूर्ण साष्टांग दंडवत बरोबर ना म्हणजे ते त्याच्यामध्ये काटकसर अजिबात केली नाही त्यांनी बाळासाहेबांसमोर अगदी मनापासून साष्टांग दंडवत त्यांनी मी शंभर वेळा त्यांना पाहिलेलं आहे खैरे साहेब आपण पुढे बोलू राजन विचारे राजन विचारे हे ठाण्याचे असल्यामुळे लोकांना ठाण्याविषयी आता फार आकर्षण आहे आणि जिथे शिवसेना स्थापन झाली त्याच ठाण्यामध्ये सगळ्यात मोठी गद्दारी झाली आणि ती गद्दारी एवढी मोठी होऊन तिथे मुख्यमंत्रीपद निर्माण होऊन सुद्धा राजन विचारे आपण मूळ शिवसेनेतच आहात म्हणजे इथेच आहात हे इथेच राहिला पाहिजे आपण